श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आज घेऊन आलेले तुमच्यासाठी मी स्पेशल ब्लॉग. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. चला तर बघूया आज काय काय होणार आहे ते आपल्या ब्लॉगमध्ये. तर आज आहे ना मी कॉलरचं जे ब्लाऊज आहे ना ते कटिंग करून ठेवलेलं आहे आणि आपल्याला ते टिच करायचं आहे. तर कशा पद्धतीने मी कॉलरचं ब्लाऊज शिवते ते तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे आता मी पूर्ण व्हिडिओ काय दाखवणार नाही आहे, पण आहे ना आता जेवढं म्हणजे मी पूर्ण शिवून झाल्यानंतरच तुम्हाला जो व्हिडिओ आहे तो दाखवते. तर बघा छान असं कॉलरचं जे ब्लाऊज आहे ते शिवून रेडी झालेलं आहे. तर याची फुल स्लीव्ज आहे. तर याची साधारणतः शिलाई 300 ते 250 दरम्यान असते. आणि बघा तुम्ही मस्त असं ब्लाऊज, जे शेतात कामं करणारे बायका आहे ना त्यांच्यासाठी हे ब्लाऊज खूपच म्हणजे भारी असतं. कारण कसं आहे म्हणजे तुमचं टी शर्ट म्हणजे शर्ट वगैरे घालायची गरज येत नाही. असा जर ब्लाऊज असेल तर याची बाही बघा तुम्ही खूप लांब अशी आहे. म्हणजे ना आपल्याला जो शेतामध्ये शर्ट वगैरे आहे तो घालायचं कामच अजिबात येत नाही. ज्यांना कुणाला असं म्हणजे गरम होतं आणि घालायला नको असतं त्यांना, तर इथं छोटीशी अशी कॉलर आहे आणि घातल्यानंतर त्याची फिनिशिंग खूपच छान दिसते. आता तुम्हाला मी पूर्ण दाखवते, हे बघा अशी त्याची स्लीव्ज आहे, पूर्ण लांब आहे ते आणि घातल्यावरती खूप छान दिसतं. आणि समोरून असा गोलगळा आहे त्याचा, घातल्यावरती त्याची फिनिशिंग एकच नंबर येते. व्ही आकाराचा गळा घेतलेला आहे आणि असं पूर्ण ब्लाऊज रेडी झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर आता हे ना माझे म्हणजे नंदई आहे आणि मी त्यांना भाऊ पण मानते. तर ते ना त्यांनी गाडी घेतली होती, तर ती ओवाळण्यासाठी आणली होती. तर ते बोलले की म्हणजे ते गाडीला आहे ना आमच्याकडं करगुटा बांधतात, तर करगुटाही त्यांनी माझ्या हातचाच बांधला होता. आणि कसं आहे मी जास्त म्हणजे राग भरत नाही, त्यांना असं वाटलं होतं की मी राग भरले काय, मी गाडी ओवाळायला आणली नाही म्हणून. पण खरं सांगू का, मला फक्त दोन शब्द कोणी प्रेमाने बोललं ना तर मी कोणावरच कधी राग भरत नाही आणि मला राग भरायलाही आवडत नाही. फक्त तुम्ही ना म्हणजे दोन शब्द जे आहेत ते प्रेमाने बोला, चांगलं बोला, बस एवढंच मला असतं. आणि त्यांचं कसं आहे, त्यांचा पण मुलगा नाही आहे, म्हणजे तो पण असा आमच्या हळदीच्या दिवशीच एक्सपायर झाला होता. तर त्याच्यामुळे ना त्यांचंही दुःख खूप मोठं आहे. पण दुःख बाजूला सारून ते लेकीला आहे ना, लेकीच्या म्हणजे एक खंबीरपणे साथ म्हणून तिच्या पाठीमागं उभे राहिलेले आहेत. आणि त्यांना माहीत असतं की एक भाऊ गेल्यावरती किंवा एक मुलगा गेल्यावरती काय दुःख असतं. तर त्याच्यामुळे ना ते मला म्हणजे एकदम मुलीप्रमाणे किंवा बहिणीप्रमाणे जीव लावतात. आणि मग त्यांनी गाडी ओवाळायला आणली होती, गाडी वगैरे ओवळली आणि त्यांना मग ते नाश्ता वगैरे करा म्हटलं तर त्यांनी काही केला नाही. तर आता हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर आहे ना इथं आरूला डाळबट्टी करायची होती. तर तिला टिफिनला आहे ना, त्यांचं कसं आहे ना टाईम टेबल ठरवलेला असतो. त्या टाईम टेबल म्हणजे डाईट प्लॅन दिलेला असतो, त्या प्लॅननुसारच टिफिन जो आहे तो करावा लागतो. तर मी काय केलं मग आता तिला डाळबट्टी खायची होती, राधिकाला पालक पराठा खायचा होता आणि तिच्या पप्पाला तर अजूनच दुसरं काहीतरी खायचं होतं. तर एवढं करायला काही वेळ नव्हता. मग आहे ना मी पटपट अशी ना डाळीला इथं फोडणी द्यायला घेतली होती. तर म्हटलं चला आता आहे ना डाळ करून घेऊ. डाळ झाली होती, इकडे ना बट्ट्या करून ठेवल्या होत्या, तळून पण झाल्या होत्या. बट्ट्या मी रात्रीच उकडून घेतल्या होत्या, कारण सकाळी ना 7:30 7:45पर्यंत आवरावं लागतं. तर त्यांचं वेण्या वगैरे एवढं काही म्हणजे होतच नाही. दोघींच्या वेण्या घालायचं, टिफिन भरायचे, एवढं करायचं म्हटलं ना मग खूप घाई होते. आणि त्या कसं 7:30 7:45 7:45ला त्यांना घरातून बाहेर निघावं लागतं. तर इथे ना आणि आम्हाला डाळ आहे ना एकदम साधी लागते, आम्हाला अशी तिखट वगैरे डाळ लागत नाही. आणि जर कढीपत्ता वगैरे काही टाकलंच ना तर त्यांना जळकी सुटल्यासारखं होतं. आणि आता पहिले पण आम्हाला सर्वांना अशी साधी डाळ जी आहे ती खायची सवय लागली, त्याच्यामुळं आता ते तिखट वगैरे किंवा फोडणीचं ना जास्त त्यांना चालतच नाही. मग इथं साधीचीच मस्त आहे ना डाळ केली होती. आता डाळीला फोडणी येईपर्यंत आहे ना मग म्हटलं चला बाकीचं तोपर्यंत आवरून घेऊया. आणि टिफिन पण भरायचे होते. तर इथे ना जास्त काही केली नाही, त्यांना फक्त टिफिन भरून ती नेण्यापुरतीच केली होती. कारण मग नंतर पण आहे ना भाजीपोळी मला काही जास्त म्हणजे बट्टी वगैरे काही आवडत नाही. तर बघा इथं बट्टी ना मस्त अशी झालेली आहे. आणि आता आरूला मस्त अशी खायला दिली. तर आरूला बघा तिची खूप आवडीची आहे. आणि आता खरंच वर्ष झालं असेल तरी केली नव्हती मी, कारण एवढा वेळ नसतो. पण आता तिने जर हट्ट केला ना मग तो तिचा पुराच करावा लागतो. तर तिची तयारी झाली होती, अजून वेण्या घालायच्या बाकी होत्या. तर मी इकडे डाळीला फोडणी वगैरे देऊन घेतली होती. आणि बघा आता इथं पसारा इग्नोर करा, खूप पसारा सकाळी सकाळी ना किचनवरती ना म्हणजे ग्लास ठेवायला पण जागा राहत नाही, एवढा पसारा असतो. आणि काय घरात लहान मुलं म्हणले ना तर मग पसारा अजूनच वाढतो. तर बघा छान अशी जी बट्टी आहे ना म्हणजे छान तळते. आणि आता पूर्ण रेसिपी काही मी शेअर करू शकले नाही, कारण मला टिफिन द्यायचा होता. आणि आता ना आरूला जे आहे ते थोडंसं नाश्त्याला दिलं. त्याच्यानंतर त्या भाऊनी त्यांनीच आम्हाला ना मस्त कवळं दूध दिलेलं होतं, कारण त्यांची तर गाय आहे आणि ती गाय जनली होती. तर त्यांनी 2 लिटर दूध आहे ना ते आम्हाला खीरसाठी दिलं होतं. आणि त्यांची गाय संध्याकाळी जनली होती, तर ते बोलले की संध्याकाळी येऊन घेऊन जा. पण आता संध्याकाळी कसं अंधाराचं जायचं यायचं, त्याच्यामुळं काय आम्ही गेलो नाही. मग सकाळीच जे दूध आहे ते आणलं होतं. आणि आता आहोंना खायचं होतं खिरवस, तर प्रत्येकाची फरमाईश पूर्णच करावी लागते. आणि ज्याची फरमाईश पुरी नाही केली तर त्यालाच राग येतो. तर आणि माझी तर काहीच नसतं, मला जसं असेल तसं मी चालून देते, पण त्यांच्यासाठी म्हणजे कोणाचं मन नाराज व्हायला नको म्हणून आता मी त्यांना आहे ना मस्त असं खिरवस करून दिलं.
असं करू अर्धी बस का?
आता या खिरवसाच्या वड्या पण खूप छान होत्या, पण आता एवढा वेळ नव्हता त्याच्यामुळे ना त्या आणि खिरवस ना त्या वड्या कोणाला आवडतच नाही. कुकरच्या याच्यात जर केलं ना खूपच छान वड्या होतात, पण सर्वांना आहे ना असं छान असं पाणी टाक म्हणजे पातळच आवडतं. तर इथं बघा मी ना मग अर्धीच बॉटल घेतली होती, अजून एक बॉटल शिल्लक होती. तर बघा म्हटलं आहे ना हे छान असे खिरवस पण करून घेऊया. तर कमी गॅसवरतीच ठेवलं होतं. तर आता म्हणजे जे खिरवस आहे ते करताना ना थोडंसं गॅस कमी ठेवायचा आहे आणि चमच्याने ढवळून घ्यायचं आहे. तर गुळाचं करत असाल तर गुळाचं करू शकता किंवा तुम्ही ना इलायची पावडर पण यामध्ये टाकू शकता, पण मी सांगितलं ना आम्हाला फक्त साधं साधं लागतं. तर आता इथे मी ना थोडंसं दूध आटून घेतलं होतं, त्याच्यात साखर टाकली आणि आता कमी गॅसवरती ना म्हटलं थोडंसं आहे ना मिक्स करून घेऊ आणि बाकीच्या कामाला सुरुवात करू. तर इथं बघा छान असं झालेलं होतं, होत होतच आलं होतं. तर आता आहे ना मी इथे ना आहोंना पण देते आणि त्यांना टिफिनला पण न्यायचं होतं, म्हणजे ना शाळेत त्यांच्या शिक्षकांना पण म्हणजे पाहिजे होतं, तर सरांनी सांगितलं होतं, तर म्हटलं चला त्यांनाही देऊया. तर मग असं सर्वच कामं एका घाईत येत असतात. तर बघा आता इथं कमी गॅस करून ठेवला होता मी आणि बघा छान असं उकळलं होतं. तर याच्या खायला याची टेस्ट खूपच भारी लागते आणि तुम्ही नक्की ट्राय करू. आणि बघा हे कवळं दूध आहे ना खूपच गुणकारी असतं, म्हणजे हे दूध एक तर भेटतच नाही शक्यतो आणि हे जर खाल्लं ना म्हणजे अनेक आजार आहे ना याच्यापासून बरे होतात.
दूध याचं हा आपल्या गाईचं तिखट होते वा. कसं असं पातळ होत असं बरं एवढं?
आता आपल्याला म्हणजे गाईचं दूध कसं एक आयुर्वेदिकच आहे आणि याच्यात त्याचं जे कवळं दूध आहे ते तर आता म्हणजे त्याच काही विचारायचं कामच नाही.
आ?
तर बघा छान असं आता आहे ना दूध इथं आटलं होतं आणि आता मी आहे ना आहुंना जे आहे ते थोडंसं टेस्ट करायला देत आहे किंवा गोड आहे की काय, आणि त्यांना वरून काहीच त्याच्यात इलायची पावडर वगैरे टाकून दिली नव्हती. तर बघा आता छान असं झालं होतं आणि आता टिफिन पण भरायचा होता मला. त्यांना दिल्यानंतर थोडंसं आता राहिलेलं त्यांना टिफिनमध्ये देते आणि मग आहे ना पुढचा जो ब्लॉग आहे तो कंटिन्यू करते. तर आता इथं आरू शाळेतून आली होती आणि तिचा फ्रेंडशिप डे साजरा झाला होता, तर ती काय बोलती ऐकूया.
हॅलो, तर आज होता फ्रेंडशिप डे. तर फ्रेंडशिप डेसाठी खूप खूप सारे फ्रेंडनी मला फ्रेंडशिप बँड बांधले होते आणि फ्रेंडशिप बँड म्हणजे फ्रेंड आपल्याला आपल्याला आवडत असतील, म्हणजे जे आपले बेस्ट फ्रेंड आहे ते आपल्याला गिफ्ट देतात. आणि तर मला खूप सारे बँड दिलेले आहे. आणि थांब, हे बघा, हे सारे बँड मला भेटलेले आहे. आणि जे बेस्ट फ्रेंड राहतात ते आपल्याला गिफ्ट देत राहतात. आणि आता रक्षाबंधन पण येणार आहे, तेव्हा पण आम्ही सेलिब्रेट करणार आहे. आणि हे सारे मला भेटलेले आहे, हे तर बनवलेलं आहे. तुम्हाला असे किती भेटलेले आहे मला कमेंट करून सांगा. आणि हे बघ, बाय.
आता हे सगळे इथं पीसच पडलेले आहे. तर आता मी फायनली हा ब्लाऊज जो आहे तो कट करायला घेते. आणि आता हे पण शिवायचे आहे, याच्यात पण शिवायचे आहे आणि हे झालेले आहे. तर अजून म्हणजे आता कसं रक्षाबंधन आलेलं आहे ना, त्याच्यामुळं ब्लाऊज आहे. तर चला आता हे कटिंग करते मी. तर आता आहे ना मळ्यात म्हणजे काम शेंगा तोडायच्याच आहे आणि उलट चिमटायचं आहे. तर त्याचं आहे ना उलट उपायला आहे ना गोल मारलेला आहे. तर सासूबाई ज्या आहेत त्या चिमटत होत्या. तर आता मी ते ना म्हणजे रक्षाबंधनचे ब्लाऊज आलेले आहे, तर ते म्हटलं चला आपण ना आता मी मुलींचं आवरून दिल्यानंतर आहे ना हे जे ब्लाऊज आहे ते टीच करते. तर दिवसाला एक एक दोन दोन होतात जर चांगलं जर केलं तर, पण मी मला जेवढं झेपेल तेवढं करते. तर आता हे कटिंग करून ठेवल्यानंतर आहे ना जसं येता जाता जसं आवरेल तसं मी मशीनवरती बसते आणि मग माझं काम चालू असतं. तर आता फायनली हा ब्लाऊज पण कट करून झालेला आहे. आणि आता रक्षाबंधनचे ना खूप ब्लाऊज आलेले आहे आणि मळ्यातही आता मुंगाच्या ज्या शेंगा आहेत त्या तोडायला येतील. आता जर बायका भेटल्या तर बरं होईल आणि नाही भेटल्या तर मग घरीच तोडावं लागेल. तर बघा आता मस्त असं ब्लाऊज इथं मी कट करून ठेवलेलं आहे. आता हे ब्लाऊज पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला दाखवते की कशा प्रकारे शिवलेलं आहे. तर याला काही जास्त डिझाईन वगैरे करायची नाही आहे, सिम्पलच शिवायचं आहे. तर चला, आणि तुमच्याकडे रक्षाबंधनची तयारी चालू झालेली आहे का ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला असे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर तेही सांगा. तर चला आता पटपट आहे ना मी हे जे ब्लाऊज आहे ते कट करते. आणि बघा एवढा असा पसारा पडलेला असतो. आता एवढा पण मला ब्लाऊज कट झाल्यानंतर आहे ना पूर्ण जो आहे तो आवरावा लागतो. तर बघा असा पंच घातल्यानंतर आहे ना आपला अस्तर अस्तव्यस्त होत नाही, छान राहतं. म्हणजे जेव्हा तुम्ही शिवायला घ्याल ना तेव्हा पटपट असं आपल्या हाताखाली येतं. तर चला आजचा व्हिडिओ इथं संपवते. Thank you, धन्यवाद.